कराड कोल्हापूर नाक्यावरील पादचारी पूल पाडणार. पादचारी पूल पाडण्याच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीत मोठे बदल. कराड वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक व कर्मचाऱ्यांनी केली पाहणी. बुधवारी रात्री 11 नंतर पाडणार पादचारी पूल. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील कोल्हापूर नाक्याजवळ असणारा पादचारी पूल बुधवारी रात्री पाडण्यास सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती DP Jain कंपनीचे सत्येंद्र वर्मा यांनी दिली. या अनुषंगाने जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक विकास धस तसेच कराड शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे यांनी संबंधित पुलाच्या ठिकाणी कोल्हापूर नाका, ढेबेवाडी फाटा या ठिकाणी वाहतूक व्यवस्थेची पाहणी केली. बुधवारी रात्री हा पूल पाडण्यास सुरुवात करण्यात येणार असल्याने महामार्गावरील साताराकडून कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक कोल्हापूर नाका, पोपटभाई पेट्रोल पंप, भेदा चौक, मार्केट यार्ड, बैल बाजार रोड, मलकापूर तसेच मळाईदेवी पतसंस्था मार्गावरून वळवण्यात येणार असून यावेळी पुलाचा सातारा ते कोल्हापूर लेनवरील एक भाग पाडण्यात येणार आहे. त्यानंतर शुक्रवारी रात्री कोल्हापूर ते सातारा लेनवरील उर्वरित भाग पाडण्यात येणार असून कोल्हापूरकडून साताराकडे जाणारी वाहतूक खरेदी विक्री पेट्रोल पंपासमोर असणाऱ्या वळण मार्गातून कराडकडे उलट दिशेने कोल्हापूर नाक्यावरून पुन्हा सातारा पुणे लेनवर वळवली जाणार आहे. दरम्यान मलकापूर शहरात मलकापूर फाटा ते बैलबाजार रोडपर्यंतच्या रस्त्यावर वाहने पार्किंग करू नयेत असे आवाहन वाहतूक शाखेने केले आहे. DP Jain company तसेच कराड शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल वरोटे यांच्यासह वाहतूक शाखेचे सर्व कर्मचारी यांनी या वाहतूक बदलाचे योग्य नियोजन केले आहे. नागरिकांनी दिलेल्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन कराड शहर वाहतूक शाखेच्या वतीने करण्यात आले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.